ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आठ दिवसांपूर्वी ड्रेस चोरीचा आळ घेतल्याने मानसिक तणावात जाऊन स्नेहा सौदागर गायकवाड हिने आत्महत्या केली असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला. तिने मंगळवारी सायंकाळी दयानंद कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतली. दरम्यान जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका तिच्या नातेवाईकांनी घेतली. स्नेहाच्या हॉस्टेलच्या रूममध्ये तीन जण पार्टनर होते. त्यातील एक पार्टनर ही गावी गेली होती, दुसरी ही हॉस्टेलमध्ये खाली गेली होती. तेव्हा ती गळफास घेतल्याचे आढळले. ती जेव्हा पंख्याला लटकत होती त्यावेळी तिच्या पायाजवळ पोलिसांना एक चिठ्ठी सापडली. यामुळे पोलिसांनी ती चिठ्ठी आणि मोबाईल जप्त केला. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी गर्दी करत हॉस्टेलच्या गेटसमोर ठिय्या मांडला. नंतर नातेवाईकांनी रस्त्याच्या मधोमध बसून कारवाई होईपर्यंत येथून हटणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे काही वेळ परिसरात तणाव निर्माण झाला होता. घटनास्थळी जोडभावी पेठ ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू गायकवाड, फौजदार सागर बामणे, हवालदार राहुल दुधाळे यांनी घटनास्थळी दाखल होत नातेवाईकांची समजूत घातली. सौदागर गायकवाड यांना एकूण तीन मुली आणि एक मुलगा. त्यातील स्नेहा ही द्वितीय कन्या होती. त्यांच्या घरची हालाकीची परिस्थिती असून मुलीला चांगले शिक्षण मिळावे यासाठी मिळेल ते काम करत होते. स्नेहाच्या शिक्षणासाठी तिच्या वडिलांनी गावचा कचरा साफ करून तिला शिक्षण घ्यायला लावले, पण या अधिकाऱ्यांमुळे तिला जीव गमवावा लागला असे म्हणत नातेवाईकांनी हंबरडा फोडला. दोन महिन्यात या कॉलेजमध्ये दोघांना प्राण गमवावे लागलेत. यासाठी येथील अधिकारी जबाबदार आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी अशी मागणी करत तिच्या नातेवाईकांनी आंदोलन केले. दरम्यान येत्या चार मे रोजी तिचा वाढदिवस होता अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. स्नेहा गायकवाड हिने वहीच्या पानावर चार ओळीची चिठ्ठी लिहिली आहे. त्यात तिने मी स्नेहा गायकवाड, मला जगण्याचा कंटाळा आला आहे, यामुळे मी आत्महत्या करत आहे, यामध्ये कोणाचाही हात नाही म्हणत त्या चिठ्ठीच्या डाव्या बाजूस सही आहे. दरम्यान ही चिठ्ठी तिने लिहिलीच नसावी असा संशय तिच्या नातेवाईकांनी व्यक्त केला.